update India TV, हर खबर सच्चाई.
खैरी येथील ज्येष्ठ गौरी महालक्ष्मी सामूहिक दर्शन व देखावे. खैरी येथे दरवर्षीप्रमाणे यावर्षीही अपडेट इंडिया टीव्ही चॅनल मीडियाचे विदर्भ उपसंपादक विनोद माहुरे व विदर्भ सहसंपादक रवींद्र राऊत यांनी खैरी गावातील अनेक घरी विराजमान झालेल्या ज्येष्ठ गौरी महालक्ष्मी यांचे सामूहिक दर्शन व देखावे अपडेट इंडिया टीव्ही चॅनलच्या तमाम प्रेक्षकांना दाखविले जात आहे. संजय खडसे यांच्याकडील ज्येष्ठ गौरी महालक्ष्मी स्थापना 125 वे वर्षे. रमुभाऊ ताठे यांच्याकडे ज्येष्ठ गौरी महालक्ष्मी स्थापना 130वे वर्षे. संजय पवार यांच्याकडील ज्येष्ठ गौरी महालक्ष्मी स्थापना 125वे वर्षे. बबनराव बोडे यांच्याकडे ज्येष्ठ गौरी महालक्ष्मी स्थापना 35वे वर्षे. दत्ताजी महाजन यांचेकडे ज्येष्ठ गौरी महालक्ष्मी स्थापना 60वे वर्षे. रमेश डफरे यांच्याकडील ज्येष्ठ गौरी महालक्ष्मी स्थापना 130वे वर्षे. मारुती हरबडे यांच्याकडील ज्येष्ठ गौरी महालक्ष्मी स्थापना 15वे वर्षे. अरविंद आसुटकर यांच्याकडील ज्येष्ठ गौरी महालक्ष्मी स्थापना 52 वेळ वर्षे. बाबारावजी महाजन यांच्याकडील ज्येष्ठ गौरी महालक्ष्मी स्थापना 95वे वर्षे. चंद्रभानजी बोंदरे यांच्याकडील ज्येष्ठ गौरी महालक्ष्मी स्थापना 15वे वर्षे. मारुती सूर्यभान धोटे यांच्याकडील ज्येष्ठ गौरी महालक्ष्मी स्थापना 35 वेळ वर्षे. तानबाजी उलमाले यांच्याकडील ज्येष्ठ गौरी महालक्ष्मी स्थापना 40वे वर्षे. अनिल देशमुख यांच्याकडील ज्येष्ठ गौरी महालक्ष्मी स्थापना 90वे वर्षे. अशा प्रकारे ज्येष्ठ गौरी महालक्ष्मीचे दर्शन व देखावे दाखवण्यात आले आहे. विदर्भ उपसंपादक विनोद माहुरेसह विदर्भ सहसंपादक रवींद्र राऊत.
आज दिनांक 1/9/2025 रोजी आपण राळेगाव तालुक्यातील खैरी या ठिकाणी आलो आहोत. खैरी येथील जे खडसे सर आहे यांच्याकडे गौरी ज्येष्ठ गौरी महालक्ष्मीचं आगमन झालेलं आहे, स्थापना झाली आहे. दरवर्षी प्रमाणे यावर्षी पण सरनी मोठ्या उत्साहाने या ठिकाणी ज्येष्ठ गौरी महालक्ष्मीची स्थापना केलेली आहे आणि दरवर्षी या ठिकाणी साजरे करतात. या ठिकाणी आपण त्यांच्या घरी आलो, आपण बघतात मोठ्या प्रमाणात सजावट दिसत आहेत. भाविक जसं इथं पंढरीची वारकरी पण आपल्याला दिसतात. पंढरीची वारकरी एक इथं दिसते, विणा घेऊन आहे. तसं एक देखावा पण या ठिकाणी विठ्ठल रखुमाईचे प्रतिकृती मागं आपल्याला दिसत आहेत. या देखाव्यात आणि परत महत्वाचं म्हणजे या ठिकाणी एक महालक्ष्मीला एक झोपडी बनवलेली आहे, जे तानाची झोपडी आहे. अशा या महालक्ष्मीची स्थापना केली आहे. मोठा असा देखावा या ठिकाणी आपल्याला बघण्यास मिळत आहे. त्या संदर्भात आपण खडसे सर आहेत. सर, आपण दरवर्षी महालक्ष्मीची गौरीची स्थापना करतात, त्याबद्दल आपण काय सांगू इच्छिता आणि किती वर्षापासून आपण पारंपरिक करत आहात?
आमच्याकडे हे आमच्या पंजोबाच्या काळापासून महालक्ष्मीचं हे दरवर्षी स्थापना होत असते आणि हा उत्सव आम्ही दरवर्षी साजरा करतो आणि यामुळे आम्हाला एक फार मोठा आनंद मिळतो आणि आमच्या घरामध्ये एक पॉझिटिव्ह वातावरण, सकारात्मक वातावरण तयार होते आणि त्यामुळे ती वातावरण आमचं वर्षभर आम्हाला एक आनंद देत राहते आणि एक चांगलं पॉझिटिव्ह थिंकिंग आमच्या घरी निर्माण होत असल्यामुळे आमचा परिवार सर्व एकत्र एकोप्याने आम्ही सर्व एकत्र राहतो.
या संदर्भात आपल्याला खडसे परिवार दिसत आहेत, परिवार त्यांच्या मिसेस आहेत, भाऊ आहेत. आपल्याला सर्व परिवार जे बाहेर गावाला राहत असतात त्या दिवशी आज या गौरीच्या निमित्ताने या संपूर्ण खैरी या ठिकाणी येऊन मोठ्या उत्साहाने ज्येष्ठ गौरीचे पूजन या ठिकाणी केले जात आहेत. आपल्याला बघून दिसतात आपण खरंच एक मोठा असा देखावा आपण या ठिकाणी सुंदर देखावा यांनी साकारलेला आहे. अपडेट इंडिया विदर्भ संपादक विनोद मावरे सहसंपादक राऊत सर. आज दिनांक 1/9/2025 रोजी आपण राळेगाव तालुक्यातील खैरी या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी संजय पवार यांच्या घरी ज्येष्ठ गौरी महालक्ष्मीचे आगमन झालेले आहे. तर दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण मोठ्या उत्साहाने मोठी सजावट देखावा या ठिकाणी सादरीकरण केले आहे. त्या ठिकाणी महिलांनी ओट्या पण मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आपल्याला बघतायत, ओट्या पण आपल्याला दिसतात. त्या संदर्भात त्यांच्या मिसेस आहेत, त्या ग्रामपंचायत सदस्य आहेत सौ लताताई संजय पवार, त्यांच्याकडून आपण माहिती जाणून घेऊ. ताई, आपल्याकडे दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण तुम्ही आपण ज्येष्ठ गौरी महालक्ष्मीची स्थापना केली, त्याबद्दल आपण काय सांगू इच्छिता आणि किती वर्षापासून तुम्ही स्थापना करताय आणि हे स्थापना केल्यानंतर तुम्हाला असं काय असं वाटत आहे?
आमच्या घरी गौरीपूजन हे 125 वर्ष झाले करत आहे आम्ही. ते केल्यामुळे आम्हाला आमच्या घरामध्ये पैसे आल्याची समाधान वाटून राहिलं. पुन्हा तब्येतीबद्दल सगळं म्हणजे आम्हाला त्याचं आध्यात्मिक ऊर्जा अशी हे झाली आमच्या घरी. पुन्हा जे आमच्या महिला आहे मला मदतीला खूप येते, त्या जेव्हा बोलवलं तेव्हा त्यांनी मदत करते मला. स्वयंपाक राहा, कोणत्या गोष्टी राहा, महालक्ष्मी मांडाचे राहिली तेव्हा त्या मदतीला एक आवाज दिला तरी येते त्या घरी माझ्या. त्याच्यामुळे मला खूप त्यांची मदत मिळते.
धन्यवाद. तर यांनी पण सांगितले का जे आम्ही जे गौरी महालक्ष्मी स्थापना करतो या संदर्भात जे काही महालक्ष्मीचं करण्यासाठी परिसरातील महिला आणि ज्या महिला मोठ्या संख्येने आम्हाला मदत करतात आणि मला वर्षभर यापासून ऊर्जा मिळत असते, त्यात मला कुठेही असं थकवा किंवा इतर बाबी कुठली चणचण किंवा अडचण जात नाही आणि ही एक महालक्ष्मीची एक कृपा आमच्या आशीर्वाद आहे असं त्यांनी सांगितलं. अपडेट इंडिया विदर्भ उपसंपादक विनोद मावरे सहसंपादक रवींद्र राऊत. 1/9/2025 रोजी आपण राळेगाव तालुक्यातील खैरी या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी ती रमेश भाऊ डपरे आहे यांच्याकडे ज्येष्ठ गौरी महालक्ष्मीचे आगमन झालेले आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण या खूप सुंदर असा देखावा या ठिकाणी साजरा केला आहे. गणपती पण या ठिकाणी विराजमान दिसते. गणपती मंगईवर गणपती दिसतात.
असा मोठा असा देखावा, सुंदर देखावा, एक तणाची झोपडी केलेली आहे. त्या झोपडीमध्ये गणेशजी आणि परत महालक्ष्मी, गौरी महालक्ष्मीचे या ठिकाणी आगमन झाले दिसत आहेत. त्यामुळे या देखाव्यासाठी मोठ्या प्रमाणात असं उत्साही वातावरण या ठिकाणी दिसत आहे. या संदर्भात महालक्ष्मीसाठी ज्येष्ठ तसेच या परिसरातील पाहुणे, त्यांचे नातेवाईक, सर्व घरातील परिवार या ठिकाणी मोठ्या संख्येने येऊन मोठ्या उत्साहात एक गौरीचं आगमन या ठिकाणी केलं गेलं आहे. त्या संदर्भात रमेश भाऊ डोपरे आहेत. भाऊ, आपल्याकडे दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण ज्येष्ठ महालक्ष्मी गौरीचं आगमन झालेलं आहे, त्याबद्दल आपण काय सांगाल? किती वर्षापासून आपण करतायत आणि नेमकं आगमन झाल्यानंतर तुमच्या परिवारात असं काय वाटतं तुम्हाला?
पदर पाहिजे तिकडे.
छान वाटते, चांगलं आहे सर्व.
किती वर्षापासून तुम्ही?
120 वर्ष झाले जवळपास.
120 वर्षापासून झाले.
हां.
या संदर्भात तुम्ही दरवर्षी वेगवेगळे देखावे करतात, त्या संदर्भात तुम्ही काय बोलू शकता?
चांगले करते मुलं.
भेट आहे की वरती.
चांगले करते ना, असंच त्यांना म्हणणं आहे.
हां.
आणि जे आता तुम्ही जे केलं त्यामुळे तुम्हाला असं काय वाटते, परिवारात असं काय वाटून राहिलं तुम्हाला?
एकदम चांगला आहे सर्व.
यांनी सांगितलं का जे आपण जे ज्येष्ठ गौरी महालक्ष्मीचं आगमन केलंय, दरवर्षी आपण करतात, यामुळे घरी सुखी समाधानी आणि परिवारात जेवढा आमचा डफळे परिवार आहे या ठिकाणी एकत्र येऊन एक एकोप्याचं या ठिकाणी वातावरण निर्माण झालेले दिसते. आणि अशा ठिकाणी सुंदर असा देखावा या ठिकाणी आपण साजरे करतात. पायऱ्या पण म्हणून आहेत, जसं म्हणजे बंगाईवर गणपती हे विराजमान आहे आणि त्याच्या दोन्ही बाजूला ज्येष्ठ गौरीचे आपले आव्हान आगमन झालेले दिसते. त्या संदर्भात आपण मोठ्या उत्साहाने आपण एक देखावा बघू शकतात. अपडेट इंडिया विदर्भ उपसंपादक विनोद माहुरे.
दिवा पाहिजे माग.